काय हो, उठला काय?
हम्म.
उठा पटकन, बाहेर या, मला जरा तुमच्याशी बोलायचंय. मला जरा तुमच्याशी बोलायचंय.
Chat clear, messages clear, history clear.
मला जरा तुमच्याशी बोलायचंय. काय हो, काय हो, उठताय की नाही आज? या लवकर.
पाटील, परवाच्या पार्टीचे फोटो टाकलास का कुठं? बायकोला दाखवलास? माझ्या बायकोला पाठवलास?
मला जरा तुमच्याशी बोलायचंय. काय हो, उठताय ना? लवकर या बाहेर.
कपड्यात काय सापडलं काय?
उठलात काय? बरं आता राहू दे, मी जरा बाजारात चालले, संध्याकाळी आल्यावर बोलू. मला जरा तुमच्याशी बोलायचंय.